गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Chicken सेंटरमध्ये गोमांस विकत असल्याच्या गैरसमजातून दहा ते पंधरा जणांनी येऊन दुकानाचे पत्रे आणि शटर वाकवले, काउंटर तोडून नुकसान केले. दुकानदाराच्या डोक्यात फुटलेला काचेचा तुकडा मारल्याने ते जखमी झाले. याबाबत अली बब्बन यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यावरून पोलिसांनी दहा ते पंधरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. ही घटना मोहम्मदवाडी येथील नफीस चिकन सेंटरमध्ये सात फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी आणि अनन जुबेर खान हे चिकन कापण्याचे काम करीत असताना दहा ते पंधरा जण आले. ते गोमांस विकत असल्याच्या गैरसमजातून दुकानाचे पत्रे आणि शटर वाकवून आणि काउंटर तोडून नुकसान केलं. शिवीगाळ करून फिर्यादीच्या डोक्यात फुटलेला काचेचा तुकडा उचलून डोक्यात मारला. त्यामुळे फिर्यादीच्या डोक्याला दुखापत होऊन रक्तस्राव होऊ लागला. तसेच अन्नन खान याला हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण अब्दगिरे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.